काय मग मंडळी, गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं झालंय? अहो कसलं काय, अजून आम्ही गावाला पोचायचंय.
काय नाही, माझी मीच करते, मी तुम्हाला लोकांना सांगायचं
गावाला सोडा, ही तर माझी बॅग पॅक करायची राहिली.
भरलंय बघा, भरलं ढिगाणं, भरलंय ढिगाणं.
अहो मी आणि माझी भाऊजं पुढं जाणार आहे.
अभ्यास करा, अभ्यास.
हो, भाऊजं येणार आहे आणि कारभारी माझी एक दिवस नंतर येणार आहे, म्हणजे गणपती बाप्पाच्या दिवशी येणार आहे.
सुट्ट्या आहेत, अभ्यास करा. तुम्ही झोपा. तुम्हाला काय करायचं?
इथं बॅग पॅक करायला घेतलं आणि आमच्या दोघांची इथं भांडणच चालू झाली.
चार मम्मा पाय आणील चार.
एक सांभाळायचे होते का चार आणताय?
एक आहे तिथले चारच्या बरोबर आहे, डोकं आउट करणार.
मग अजून चार पाहिजे.
चार आणेल चार, ते टेन्शन देणार नाहीत.
ते पण नाही नाही नाही, ते पण माझ्यासारखेच.
तुझ्या भारी
ठीक आहे, माझ्या
तर काय आमचं कडाक्याचं भांडण नव्हतं चालू, असंच असं प्रेमाचं भांडण असतं ना, तसलं भांडण चालू होतं.
पैशाचा सवालच येणार नाही तिथे, ते पैसे देणार आपल्याला,
मला इथं साड्या काढायच्या होत्या, त्याच्यावरनं किती साड्या येत्या आणि हे आहे त्या आणि ते आहे, तर त्याच्यावरनं जरा लागलं होते.
पैसे देणार
तर कायमचं प्रत्येक नवऱ्याचं असतं, एवढे कपडे आहेत तरी कपडे नाही बोलतेस आहे.
ही साडी गणपती आणताना
आपल्याला. 5 दिवसाच्या 5 साड्या
5 दिवसाच्या 5 नाही, 6 दिवसाच्या 6. समजलं? ही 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 गणपती आणताना बघा,
पोरगी पण.
ह्याला फॉल बिडिंग वगैरे. तू काय हसतोय रे? तुझी बायको आहे बघ.
हे आमचं पिल्लू आमच्या बाजूला बसून आमच्या भांडणाची मजा घेत होतो. आता मला सांगा, गावाला जाणार म्हटलं साड्या लागणार नाही का? 5-6 दिवसाचा गौरी गणपतीचा सण, पण रोज आमच्या इकडे झिम्मा फुगडी खेळली जाते, म्हणजे सगळ्या वाडीतल्या बायका एकत्र येतात, खेळ खेळतात. मग 5-6 साड्या नको का? त्यात उठून दिसायला नको का हो जरा? म्हणून चाललेलो हो सगळ्या आटापिटा.
कशी आहे? चांगली? जर
आपल्या लाडक्या बाप्पाला आणताना एक साडी, ही ना ही गौरी साडी एक साडी घेतलेली होती आणि अशी अजून 2-4 दिवस घालायला अशा 4-5 साड्या मी घेतलेल्या होत्या.
ही साडी विसर्जनाला.
गणपती बाप्पाच्या विसर्जना दिवशी गुलाल उधळतात ना, मग साडी नको खराब व्हायला म्हणून मुद्दामून डार्क कलर काढलेला होता. आणि तसं पण आमच्या वाडीतल्या बायका पोरींचं प्लॅनिंग होतं की काहीतरी असं मॅचिंग कुर्त्या बिडत्या घालायचं, पण काय बायकांचं प्लॅनिंग काय सक्सेसफुल नाही झालं, सगळं विस्कटलं. मग शेवटी साडी घेऊन टाकली. अशा प्रकारच्या म्हणजे 5-6 साड्या होत्या, 2 हलक्या होत्या. त्याच्यावरनं कारभारीने माझ्या मागं बडबड बडबड चालू केलेली.
देवा देवा रे देवा. आता याच्यावर आलं ब्लाऊज परत.
अरे ना, ह्याचा बघा, ह्यो ब्लाऊज आहे, ह्याचा ब्लाऊज आहे की नाही बघा, रेडीमेड आहे, रेडीमेड, शिवलेला नाही, पैसे वाचवले तू.
हा रेडीमेड तुझ्या आईला काय फुकट येतो का तो?
अरे माझ्या पैशाने घेतलाय बघा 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 मैत्रिणी, हे बघा रेडीमेड ब्लाऊज, ह्याच्यावर घाल स्ट्रेचेबल.
तुझ्या पैशाला नाही तो आणला कुठून? मग मी घेतला तो 250 रुपये, काकींना 200 रुपये दिले, मी दिले काकींना 250 रुपये.
शिवले असते ना. अय मी घेतलाय, मी घेतलेत, मी तो ह्या ब्लाऊजचे.
हा मग दिले ना,
हा 200 रुपयाचा तुम्ही घेतलाय आणि हा मी 170चा घेतलाय, 180चा.
मग माझ्या पैशाला किंमत नाही, म्हणजे कमी करून घेतात बरोबर, आणि आमचे बरोबर जाते धडाधड.
अरे माझ्या हा दुकानात नाही घेतलाय, हा ऑनलाईन मागवलाय.
To work together of Hindu.
हे गप्प आहे तू,
हे बघा
सासू भांडणं लावत्या.
ही सासू भांडणं लावते.
हीच आहे ती.
हीच ती सासू माझी.
हीच माझी गुणाची पोरगी आहे बाबा, मला लय सपोर्ट करते.
ही सासू, ही सासू भांडणं लावते.
ये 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 बघा ये. एवढी लाजते की बोलू नका, संडासात गेली तरी लाजते.
हीच ती सासू, म्हणून सासू बोलते, भांडणं लावते, भांडणं आगीत तेल घालते.
हो, उगाचच नाही म्हणत त्याला बारकी सासू. आमच्या दोघांच्या भांडणांमध्ये आगीत तेल लावत होता, हसून हसून मध्येच काहीतरी बोलायचं, एवढी कपडे तेवढी कपडे, मग काय, मग कारभारी अजून बोलायचे. आता प्रत्येक साडीवरती परकर ब्लाऊज तरी येणार ना. तरी मी ह्या वेळेला मे महिन्यातच आहे ना गावाला गेलेली का नाही, तेव्हाच आहे ना गावाला 2 साड्या एक्स्ट्रा ठेवून आलेली. म्हटलं परत जाताना ओझं नको न्या आणा, त्यापेक्षा गावालाच ठेवून आलेली होती, म्हणजे हलकं होईल. अजून मला ड्रेस घ्यायचे होते. आणि नंतर साडी काढल्यानंतर आठवलं की बाबा मला या साडीला फॉल बिडिंग करायचं आहे आणि मी कपडे पॅक करायला घेतलेत.
आता त्याला मान खाली बसली.
पटकन मी म्हणजे साडी खोलून बघितली आणि साडी फॉल बिडिंगला दिली. छान वाटते ना, कॉटनची साडी आहे प्युअर, साधी सिम्पल. मला कॉटनच्या साध्या सिम्पल साड्या जास्त आवडायला लागल्यात. उठून दिसते की नाही पोपटी कलर.
ओके जरा अरे काय
नेस ग माझी पोरी तू साडी नेस नेस ग.
छान दिसते.
काय ना, अरे हजर चुरगते साडी.
साडी पण फॉल बिडिंगला टाकायची होईल आणि गावाला ना सामान पण न्यायचं होतं, खाऊ पण घ्यायचा होता, कारण का पोरं होते आणि गावाला थंडीच्या दिवसात पोरं लई खाऊ खाऊ करतात. आणि ना गौरीच्या पुढे ठेवायला पण पॅकिंग वगैरे. आता कसं झालं ह्या वेळेला माझ्या ऑपरेशनमुळे एवढं काय मला करता नाही जमलं, म्हणून म्हटलं पटकन रेडीमेडच घेऊन टाकूया.
एवढ्या वर कुठे कॅमेरा कुठे आहे?
तर तिथे शंकरपाळ्या, चकली, चिवडा वगैरे होतं, लाडू तेवढे नव्हते. मग बाकी सगळं असं छोटं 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 पाकिटं घेतलं आणि घरात पण खायला घेतलं. असं तुकडा चकली असते ना ती गोलवाली चकली, बटर वगैरे सगळं काय घेतलं. आभाळ चांगलंच भरून आलेलं होतं, त्यामुळे तो व्हिडिओ नाही घेतला. भाजीपाला, लिंबू वगैरे घेतला आणि घरी आलो. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. कारभाऱ्यांना ना त्यांच्या कामावर कोणीतरी ना गिफ्ट दिलेलं होतं गणपतीसाठी.
कसं लावणार पण आज? बघू तोंडावर.
सुंदर आहे ना असं ते लाईटिंगवालं झुंबर. आज ह्या वर्षी मी गणपती बाप्पाच्या डोक्यावरती लावणार आहे. आता हे मला गावाला जाताना सांभाळून घेऊन गेलं पाहिजे. एक तर ट्रॅव्हल्समधनं जायचं आहे, तुटलं फुटलं नाही पाहिजे. आणि त्यात दक्षसाठी ना एक सुंदर असा गणपती बाप्पाचा टी शर्ट, लालबागचा राजा होता बरं का, ते होतं. आणि दक्ष शाळेतून आला आणि त्याच्या शाळेत आहे ना क्राफ्ट ॲक्टिव्हिटी होती, त्याला म्हणजे वेस्टमधून बेस्ट बनवायचं होतं.
दाखव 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 ना, दाखव.
त्यांना बॉटलपासून आहे ना हे असा लॅम्प टाईपमध्ये बनवलेलं होतं, त्याच्यात त्याला 5 स्टार भेटलं, म्हणजे टीचरनं स्टार दिला आणि व्हेरी गुड असं दिलं त्याला. मस्त शाळेतून येईपर्यंत मी घरातलं सगळं काम आवरलेलं होतं. चपाती भाजी गाडीत खायला आणि कारभाऱ्यांना खायलासुद्धा बनवलेले होते. म्हणजे कारभारी उद्या निघणार आहेत ना, म्हणून आजच्यासाठी त्यांना जेवण बनवून ठेवलं.
गणपती बाप्पा ये गणपती बाप्पा मंगलमूर्ती, आम्ही चाललो, तुम्ही कधी येताय?
हो.
हो मंडळी, आम्ही तर आज चाललो गावाला, सकाळी तर पोहोचेन, तुम्ही कधी येताय? जायच्या अगोदर हावाला ट्रेंड करायचा होता. भाऊजाला पण सेम व्हिडिओ तिकडं तसाच करायला सांगितलेला. आम्ही पण इथं असा व्हिडिओ केला. आता एकत्र बनवून कशी रील तयार होते बघू. गेलो बाळकुम नाक्यावर, इथं ट्रॅव्हल्स येणार होती. तिथं गेल्यावर फोन आला ट्रॅव्हल्सवाल्याचा, गाडी 1-1.5 तास लेट येणार, कारण का कळव्यावर कुठं हो तिथं ट्रॉफिकमध्ये अडकले. मग काय पावसात उभा राहिलो तोपर्यंत माझी भाऊजंसुद्धा आली. अहो 1-1.5 तास उभा राहून कंटाळा आला. पोरांनी कधी गाडी येणार, कधी गावाला जाणार, चालेल पण काय करणार, सगळीकडंच ट्रॉफिक, बेकार ट्रॉफिक होतं. 1-1.5 तास तरी आम्ही उभा होतो. आणि शेवटी ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्स, हो आमची ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्स होती, डायरेक्ट आम्हाला फाट्यावरती उतरवते.
मुद्दाम आहे.
गेले नंतर पोरं एवढी खुश झाली ना. आणि होती ती होती यावेळेला नवीन ट्रॅव्हल्स होती, ती दरवाजेवाली असते ना, आमचा स्लीपर म्हणजे स्लीपर बेड होता वरचा दोघांसाठी. मग आम्ही पोरं पण आरामात येतात ना त्याच्यावरती. मग काय मज्जाच मजा. आणि आभाळ असलं बेकार भरून आलेलं ना, पण ट्रॉफिक पण तेवढंच होतं.
घे घे घे, लवकर घे.
12 वाजत आलेलं, एवढं जाम ट्रॉफिक होतं ना, म्हणजे गव्हर्नमेंटवाल्यांनी गाड्या सोडलेल्या, ट्रॅव्हल्स पण तेवढ्या, माणसं प्रायव्हेट गाड्यांमधनं पण तेवढे जात होते. कोपरखैरणीच्या पुढं गाडीच गेली नव्हती. आणि 12 वाजलेले पोरं भुकेले आलेले होती. सारखं त्यांचं आपण जेवायचं कधी, आपण पोचणार कधी, हेच दोन विषय सारखे चाललेले होते.
दोघींनी पण बटाटा बटाटा चांगला आहे.
म्हटलं चला आता जेवूया आणि झोपूया, कधी पोचल तेवढं पोचल. आणि गाडी ट्रॉफिकमध्ये अडकल्यामुळे ना गरम लय बेकार, म्हणजे बेकार गरम होत होतं.
खावा खावा.
मग शेवटी काढलं, तिने पण भाजी चपाती बनवून आणलेली, मी पण भाजी चपाती बनवून आणलेली. गंमत अशी झाली की तिनं पण बटाटा खाल्लेला, सॉरी आणलेला, आणि मी सुद्धा बटाटा आणलेला होता. मग काय म्हटलं आता जाऊ दे खावा बटाटा. आणि पोरांना दिलं चपाती गुंडळून.
दाखव ना, दाखव ना.
अरे त्याला येईल त्यातले, या म्हणा. चतकोर चतकोर खायचं, एक एक घास खायचं म्हणा, या जेवायला.
एक एक घास खायचे असतो सगळे. रोल करून द्यायचंय.
एक एक घास हजार लोक आले तर.
गाडी पाक कासवाच्या गतीनं हळूहळू पुढं जात होती. आणि आमचं इथं जेवण म्हणजे संपत आलेलं. काचेतनं बघताय तुम्ही किती हळू गाडी चाललेली आहे. मस्त चपाती गुंडाळून गप्पा गोष्टी करत त्याच्यासोबत ते असं ना चाऊमिन, पंजाबी तडका म्हणजे चकना हो, तसलं काय आणलेलं. लय भारी वाटत होतं गाडीत एकत्र. आणि सगळ्यात मेन गाडी नवीन होती की नाही, त्यामुळे स्वच्छ पण होती. आणि गाडीच्या वरती असं डिम लाईट, डार्क लाईट असं सुद्धा होतं, त्यामुळे काय
बटाटा उडाला. दाखव प्रियेश. सरळ सरळ, मस्ती नाही ना. राहू दे.
रवत असल्या ना सरळ चपाती गुंडाळूनच मी खाते बघा. आम्हाला ते इकडं तिकडं हात लावायला पण आवडत नाही, हात पण खराब होत नाही. मस्त भाजी टाकायची, उरळी करायची आणि मस्तपैकी खायची. जे खाल्लं पोराने बघा ना, दोन्ही रस्त्यालाच ट्रॉफिक आहे. हे अजून कोपरखैरणीच्या अलीकडेच म्हणजे घनसोली वगैरे तर ना तिथं होतं. आता पोरं चांगली झोपली होती, 1-1.5 तासानं बघितलं तर अजून मुंबईमध्येच गाडी होती. म्हणजे रात्रीच्या 2 वाजले तरी मुंबईमध्येच गाडी होती. माणसं बाबा वैतागलेली. पोरं तर वैतागून झोपून गेली आणि अडकल्यामुळं गरम होत होतं. माणसाच्या डोक्यावरनी पोती ठिकी, कोणाला तिकीट नव्हती भेटली, ज्यांना आहे त्यांच्या गाड्यामध्येच अडकलेलं. कसं पोचणार काय माहीत. आता मंडळी उद्याच भेटूया, आता झोपते मी.